आज आपण चकलीची भाजणी कशी बनवायची ते पाहतोय. चकली खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत होण्यासाठी चकलीची भाजणी ही चांगली व्हायला हवी, म्हणजे आपली चकली छान होते. तर चकलीची भाजणी बनवण्यासाठी साहित्य किती लागतं, प्रमाण किती घ्यायचं ते सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार, मी स्वाती, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण चकलीची भाजणी पाहतोय. भाजणीसाठी लागणारं साहित्य, तर अगोदर आपल्याला इथे एक माप फिक्स करायचे, म्हणजे एकाच मापानं आपल्याला सर्व साहित्य घ्यायचे आहेत. तर इथे मी वाटी घेतली बघा, तर त्या वाटीने 4 वाटीत रेशनचे तांदूळ घेतलेत. रेशनच्या तांदळाची चकली छान होते, त्यामुळे रेशनचे तांदूळ घेतले. तुमच्याकडं नसेल तर कोणताही जाडा तांदूळ घ्या. ज्या वाटीने तांदूळ घेतले त्याच वाटीने 2 वाटी हरभरा डाळ, त्याच वाटीने 1 वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, 1 वाटी पोहे, अर्धी वाटी धने, 2 चमचे जिरे आणि 2 चमचे साबुदाणा. हे चकलीच्या भाजणीसाठी योग्य साहित्य आहे आणि हे वापरून आपली चकली छान होते. तर बघायला गेलं तर तुम्हाला सोप्या भाषेत सांगायचं झालं, 4 वाटी तांदूळ, त्याच्या अर्धे म्हणजेच 2 वाटी हरभरा डाळ, त्याची अर्धी 1 वाटी उडदाची डाळ, त्याचा अर्धी वाटी मुगाची डाळ, हे प्रमाण घ्यायचं. 1 वाटी पोहे, अर्धी वाटी धने, 2 चमचे जिरे आणि 2 चमचे साबुदाणा. तर गॅसवर कढई ठेवली, कढई गरम झाली तर त्यामध्ये मी हे तांदूळ भाजून घेते. तर दोनदा करून हे तांदूळ भाजून घेणार आहे मी, एकदाच भाजणार नाही, नाहीतर मग थोडंसं करपलं जातं. त्यामुळे तुम्हाला जमत असेल तर तुम्ही एकदाच भाजू शकता. तर पहिले मी तांदूळ भाजून घेतले, आता दुसरे तांदूळ भाजलेले कसे ओळखायचे, थोडेसे त्याचा कलर बदलतो आणि तांदूळ आपण हातात धरला की सहज तो तुटला जातो, म्हणजे आपले तांदूळ भाजलेत. तांदूळ भाजून झाले, आता त्याच कढईमध्ये हे 2 वाटी हरभरा डाळ ती पण भाजून घ्यायची. जास्त कलर बदलू द्यायचा नाही, थोडासा खमंग वास येतो आणि थोडासा कलर बदलला की आपलं हे भाजलं असं गृहीत धरायचं.
दिवाळीसाठी गावी आलेलो आहोत आणि गावाकडे चुलीवर स्वयंपाक असतो, त्यामुळे थोडंसं कढईचा कलर हा असा झालेला आहे. आता बरेच जण म्हणतील की कढई कशी आहे, तर समजून घ्या.
डाळ पण भाजून झालेली आहे. आता उडदाची डाळ, 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर उडदाची डाळ लवकर भाजली जाते, थोडीशी हलकी असते, त्यामुळे तर ह्याला खूप वेळ भाजण्याची गरज नाही. हरभऱ्याच्या डाळीला जसा वेळ लागतो तसा या डाळीला वेळ लागत नाही, लवकर भाजली जाते. तर ही पण गॅस मिडियम स्पीड करायचा आणि त्यावरती हे भाजून घ्यायचे. तर बघा, हे डाळीचा पण कलर बदललेला आहे आणि आपली उडदाची डाळ पण भाजून झालेली आहे. तर उडदाची डाळ भाजून झाल्यानंतर अर्धी वाटी मुगाची डाळ, तर ती चांगली भाजून घ्यायची, ही पण लवकर भाजली जाते.
चकलीचं किलोचं प्रमाण बघायला गेलं तर 1 किलो रेशनचे तांदूळ, अर्धा किलो हरभरा डाळ, पाव किलो उडीद डाळ, अर्धा पाव मुगाची डाळ. तर हे योग्य प्रमाण आहे भाजणीचं. हे प्रमाण वापरून आपली चकलीची भाजणी खूप छान होते आणि चकली खमंग खुसखुशीत तेल न पिणारी होते, चांगली होते. नक्की या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा, तुमची पण चकली छान होणार. तर आता हे 1 वाटी पोहे हे पण भाजून घ्यायचे. तर बघा पोहे पण असे थोडेसे पातळ असतात, ते लगेच थोडेसे कडक होतात आणि कलर बदलतो. तर आपले पोहे पण भाजून झालेले आहेत, तर पोहे पण काढून घेऊया. सगळं एका ताटात साहित्य काढून घेते मी. पोहे भाजून झाल्यानंतर अर्धी वाटी धने, धने अख्खेच टाकायचे आणि धने आणि जिरे टाकल्यानंतर खमंग वास येतो. थोडे थोडेसे भाजले गेले की आपण जे जिरे घेतलेले आहेत 2 चमचे ते त्यामध्ये टाकायचे, कारण की जिरे लवकर भाजले जातात, त्यामुळे धने भाजत आले की नंतर जिरे टाकायचे. आणि धने जिरे हे दोन्ही पण मी चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता राहिला आपला शाबू, तर शाबू पण कमी स्पीड करायचा आणि त्याच्यावरती भाजून घ्यायचा. शाबू भाजते वेळेस शाबू फुलतो आणि मग आपला शाबू भाजला असं आपल्याला कळतं. बघा हे शाबूची साईज थोडीशी मोठी झालेली आहे आणि हा फुललेला आहे. तर इथे मी जे आपलं भाजणीचे सगळे जिन्नस आहेत ते सगळे भाजून घेतलेत आणि इतका खमंग वास सुटलेला आहे. मस्त अशी आपली चकली होते. याप्रमाणे तुम्ही जर चकली बनवलात तर तुमची चकली कधीच बिघडणार नाही, खमंग खुसखुशीत आणि छान लागते. तर आपली भाजणी पण सगळी भाजून झालेली आहे. हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं. थंड झालं की गिरणीवर दळून आणायचं. तर हे बघा हे सगळं मी मिक्स करून घेते आणि थोड्या वेळाने लगेच दळून आणायचं. ही भाजणी बनवून चकली बनवली तर आपली चकली एकदम छान होते. तर या पद्धतीनेच करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.